शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. राहुरी तालुक्यात गुरुवारी अवकाळी पावसानं हजेरी लावली, तर काही गावांमध्ये पाऊस झाला आणि काही गावांमध्ये जोरदार वादळ झालं. पिंप्री अवघड शिवारामध्ये अवकाळी पावसानं कांदा, गहू या पिकांचं मोठं नुकसान केलं असून शेतकरी संकटात सापडलाय. शेतकऱ्यांनी गव्हाच्या काढणीची तयारी केली होती, मात्र ऐनवेळी पडलेल्या पावसामुळे गव्हाचं पीक आडवं झालंय. तर कांद्यावरही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अवकाळी पावसामुळे राहुरी तालुक्यातील पिंप्री अवघड शिवारामध्ये शेतमालांना मोठा फटका बसलाय. यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. प्रशासनानं तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी, तसं न झाल्यास स्वाभिमानी स्टाईल आंदोलन करू, असा इशाराही मोरे यांनी दिला आहे.
मी लहानू सखाराम तमनर, पिंपरी अवघड उपसरपंच. आज ह्या पिंपरी अवघड शिवारामध्ये गेल्या 3 एप्रिल या तारखेला सायंकाळी 8च्या दरम्यान वादळी वारीनी पावसासह संपूर्ण शेतकऱ्याचं भयंकर असं नुकसान झालं. कारण वादळ वारं इतकं होतं आहे की त्याचं गारपिटं पण होती, कारण गहू पार तळाला झोपले आणि कांदे तर आता अक्षर काढण्याची परिस्थिती राहिली नाही. तर कांदा आम्ही उपसून पाहिलं तर कांदे सडायला लागले, सुरुवात झाली. तरी आम्ही महसूल प्रशासनाला फोटो दाखवले, त्यांना मागणी केली, विनंती केली तुम्ही येऊन बघून जा. तर ते म्हटले सोमवारी बघू, 2 दिवस सुट्टे आहे. पण आमची विनंती महसूल कार्यालय विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर येण्याची यावं आणि पाहणी करावा आणि काहीतरी शेतकऱ्याला याचा मोबदला मिळेल अशी आमची मागणी आहे. तरी यासाठी आम्ही शेतकरी संघटनेकडे आवाज उठवला आणि आम्ही रवी भाऊला बी आमंत्रित केलं आहे की त्यांनी पण येऊन याच्याविषयी शेतकऱ्याला काहीतरी मोबदला भेटेल अशी आमची मागणी आहे.
मी निलेश लांबे, पिंपरी अवघड. आमच्या इथं 3 एप्रिलला गुरुवारी संध्याकाळी 8 वाजता गारपिटीसह वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. शेतीचा गहू पीक, कांदा पिकाचं नुकसान झालं. 3-4 एकर गहू आणि 2-2.5 एकर कांद्याचं नुकसान झालं आहे. कृषी अधिकारी तलाठी साहेब यांना कळवलं आहे, येतो म्हणलेत नुकसान पंचनाम्यासाठी.
आले नाहीत भाऊ.
हां,
अजून कोणी आलं?
मागणी काय आहे, सरकारने काहीतरी दखल घ्यायला पाहिजे.
लवकर दखल घ्यायला पाहिजे.
झालेल्या वादळात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले आणि महसूल प्रशासनाचं कोणीच बघायला सुद्धा आलेलं नाही. पिंपरी अवघडच्या सरपंचांनी तलाठी साहेबांना कळवलं होतं का वादळ झालेलं आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यावर दुहेरी संकट आलेलं आहे, एक आसमानी आणि एक सुलतानी. आसमानी संकट म्हणजे आता हे पावसाने हे जे नुकसान केलंय अवकाळी पावसाने, हे झालं आसमानी संकट. आणि सुलतानी संकट म्हणजे शेतकऱ्याच्या कुठल्याच शेतीमालाला भाव नाही. त्याच्यात अजितदादा राज्याचे अर्थमंत्री म्हणतात का 31 तारखेच्या आत कर्ज भरा. कर्ज भरायचं कसं? अशा नुकसानी होतात. जे पीक हातात येतं त्या पिकाला भाव सुद्धा भेटत नाही. त्याच्यात आज त्यांचे कृषी मंत्री त्यांनी आकलेचे तारे तोडलेत. त्यांनी सांगितलं का शेतकऱ्याची कर्जमाफी झाली का त्यांनी ते पैसे साखरपुड्यात लग्नात खर्च करतात. एवढी अक्कल नाही त्या मंत्र्याला का हे पैसे कर्ज खात्यात जमा होतात, ते डायरेक्ट रोख शेतकऱ्याच्या हातात नाही नेत. आणि असे जर मंत्री जर शेतकऱ्याची जर टिंगलटवाळी करत असेल तर यांना आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या स्टाईलने यांना आता धडा शिकावं लागणार आहे. कारण की आपण बघितलं असेल का एक एक मंत्री जर एक एक वेगवेगळ्या प्रकारचे वक्तव्य हे करत आहेत. म्हणून मी या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जर मिळाली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या स्टाईलने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आपण बघितलं तर या पंचकृषीत वांबोरी असन, कात्रड असन, खडांबे असन, उमरे असन, या परिसरात या अवकाळी पावसाने अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
यावेळी स्थानिक शेतकरी युवा नेते निलेश लांबे, कृष्णा लांबे, विजय लांबे, दत्तू म्हसे, उपसरपंच लहानू तमनर, मिनीनाथ लांबे, श्रीकांत लांबे, कमलेश लांबे यांची उपस्थिती होती. पिंपरी अवघड शिवारातील शेतकऱ्यांचं कांदा आणि गहू पिकाचं मोठं नुकसान झालंय. तरी या पीक नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.